Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, 27 फेब्रुवारी 2025ला जी घटना माझ्याबरोबर झाली, यामध्ये जे सुरक्षा अधिकारी जे आहेत Rakesh Vitkar यांनी ऑन कॅमेरा जे काही सगळं केलं ते सगळं तुम्ही पाहिलंच असेल, नसेल पाहिलं तर पहिल्यांदा ते जाऊन बघा, कारण का ते तिथे जन्मभर राहणार आहे. माझ्या चॅनलवर ते आहे, तुम्हाला अगदी ते क्लिअरली कळेल की कशी लोकशाहीला फरफडत नेण्यात आलं, असा त्याचा माझा टायटल आहे. तर मित्रांनो, त्यानंतर त्या दिवसापासून म्हणजे 27 तारखेनंतर आज आहे 14 मार्च 2025, तर मी प्रथमच व्यक्तिगतदृष्ट्या येत आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मध्ये आधी माझे महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या लोकांबरोबर बाईट बघितली असेल, अजूनही काही बाईट केलेले आहेत ते मी टाकायचे आहेत. बाईट्स म्हणजे जे व्हिडिओज केलेले आहेत ते मला टाकायचे आहेत. तर मित्रांनो, मी यासाठी आलेलो आहे की ह्या घटनेनंतर TV10 आणि त्याचबरोबर नागरिक ह्यांनी कसं सावध राहायचं, काय करायचं काय नाही करायचं, ह्यासाठी ह्यातनं पुढं मी हे सगळे बाईट्स करणार आहे. विशेष करून आजची जी बाईट आहे ती 27 तारखेनंतरची माझी पहिली बाईट आहे. याच्यामध्ये जे ह्या संदर्भातले म्हणजे कॅमेरा हा नागरिकांनी कार्यालयामध्ये वापरू का नाही आणि कसा वापरावा ह्या संदर्भात हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. मिलिंद जाधव TV10शी काय झालं, त्यांना किडनॅप झालं नाही झालं, मिलिंद जाधव हे पत्रकार आहेत का नाही आहेत, हे विषय सगळे बाजूला पडतात. महत्त्वाचा मुद्दा आहे की कॅमेरा जसं अमितेश कुमार जे आहेत Police आयुक्त, त्यांनी जसं मीडियावर जाहीर केलं तसं महानगरपालिकेचे आयुक्त हे जाहीर करतील का नाही की कॅमेरा कुणाचंही शूटिंग म्हणजे जे ते म्हणले त्याप्रमाणे की सरकारी अधिकाऱ्यांचं सरकारी कार्यालयामध्ये कुठेही शूटिंग घ्यायची नागरिकांना हक्क आहे, परवानगी आहे, हा बेसिक अधिकार आहे. आणि हा जर झाला, हे जर मान्य जर झालं तर सगळा भ्रष्टाचार हा बंद होऊ शकतो, इतकं सोपं आहे. आणि मग ते आयुक्त जे महानगरपालिका आयुक्त आहेत हे आत्तापर्यंत त्यांनी का दिलं नाही? जसं अमितेश कुमारचे व्हिडिओ हा नागपूरपासनं आहे, नागपूरनंतर ते पुण्याला आले, तर हे सुद्धा आत्ताच बदलून आलेले आहेत. एक वर्ष झालं त्यांना, एक सव्वा वर्ष झालं डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब. तर ह्यांना हा नियम माहीत नव्हता का? हा संविधानाचा बेसिक आहे, त्या नियमामध्ये सुद्धा ही लोकं खूप गोंधळ करतात. तर त्यांनी ते का जाहीर केले नाही त्यांच्या विभागासाठी म्हणजे महानगरपालिकेसाठी? तर मग ही 27 तारखेला जी घटना घडली ती उद्भवलीच नसती, असं माझं स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आज मी यासाठी आलेलो आहे की ती घटना जी व्हायरल झालेली आहे आणि ती व्हायरल झाल्यानंतर पुणेकरांनी, जे आपण म्हणतो ना की सुज्ञ नागरिक, मला वाटते जगातले सगळ्यात सुज्ञ नागरिक पुण्यामध्ये आहेत, त्यांनी सगळ्यांनी ती व्हिडिओ बघितलेले आहेत. त्याच्या संदर्भातले सुद्धा सगळे व्हिडिओ मागचे पुढचे असे साधारणतः जे व्हिडिओ आहेत त्याची तुम्हाला मी माहिती देतो, जी पुराव्यासाठी TV10 हे पुराव्याशिवाय बोलत नाही. ते तिथं माझ्या चॅनलवर तिथं मी काही वाढू शकत नाही, लपू शकत नाही, मी व्ह्यूजबद्दल बोलतो आहे, सबस्क्रायबरबद्दल बोलतो आहे, कॉमेंट्सबद्दल बोलतो आहे, लाईक आणि अनलाईकबद्दल बोलतो आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये सरळ सरळ नागरिकांनी आपले सगळे कौल दिलेलं आहे. काही फिगर सांगतो, टेंटेटिव्ह फिगर्स आहेत जे वाढतच चाललेले आहेत. मागे याचा प्रश्न नाही आणि थांबायचाही प्रश्न नाही. सगळे व्हिडिओज खूप व्हायरल गेलेले आहेत, विशेष करून विटकरांच्या संदर्भातले आणि माझे बॉडी कॅमेराच्या विषयातले व्हिडिओज फार व्हायरल गेलेले आहेत. साधारणतः 5-6 लाखाच्या वर व्ह्यूज, म्हणजे एवढ्या लोकांनी ते बघितलेले आहेत. त्यानंतर त्याच्यावर कॉमेंट्ससुद्धा म्हणजे 5-6 हजाराच्या आसपास, 5-6 हजार एवढे ते कॉमेंट्स आलेले आहेत. मला व्यक्तिगत काही कॉमेंट्स आलेले आहेत आणि कॉमेंट्स हे तिथं दिसत आहेत, पण मागंसुद्धा जे सल्ला आणि सपोर्ट जे आलेला आहे तो माझ्या म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप पुढे अगदी गेलेला आहे. आणि त्यामुळे इतकं बरं वाटतं की येस, कुठेतरी लोकांमध्ये लोकशाही जिवंत आहे. आज सुद्धा मी यासाठी आलेलो आहे. मी ते लाईक्स वगैरे सगळे तुम्ही ते बघा, मी तुम्हाला फक्त थोडीशी फिगर सांगितली आणि त्यांचं म्हणणंही सांगितलं. आता परत मी मुद्दाम जे काय लाईक्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये एक असं आपल्याला पर्सेंटेज कळतं किंवा कॉमेंट्समध्ये सुद्धा आपल्याला कळतं की कोण माझ्या बाजूने आहे आणि कोण माझ्या विरुद्ध आहे. तर याच्यामध्ये सुद्धा लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं जर मेजॉरिटी बघितली तर 97% च्या आसपास जनरली सगळं, आणि 2 ते 3 अगदी डोक्यावरनं पाणी 4% फक्त माझ्या विरुद्ध या बाबतीतलं. मी म्हणतो 27 तारखेची जर घटना म्हणजे माझ्याशी ॲज अ नागरिक म्हणून, ॲज अ पत्रकार म्हणून चुकीची झाली असं म्हणणारे जवळजवळ 100% आहेत. 2-3% फक्त थोडंसं वेगळं बोलत आहेत. आता लोकशाहीला म्हणायला गेलं ना तर एवढ्या पर्सेंट जर मी बरोबर असेल तर मी ह्याला नागरिकांचा कौल मानतो. तर हा कौलसुद्धा हे जे महानगरपालिकेतले अधिकारी असू द्यात, विशेष करून आयुक्त असेल, ह्याला इग्नोर करणार, ह्याला दुर्लक्ष करणार आहेत का? हे कॉमेंट जे तिथं लिहिलेले आहेत तिथं ते जन्मभर राहणार आहेत. हे कॉमेंटसुद्धा तुम्ही दुर्लक्ष करणार आहात का? त्याच्यामध्ये ते काय म्हणलेले आहेत तेही तुम्ही समजून घ्या. आता आणि यानंतर म्हणजे त्यांनी तर सांगितलेलंच आहे, मागच्या जे पत्रकार आम्ही भेटायला गेलो, पत्रकारांची आमची भेट झालेली आहे, ते सुद्धा अजून मी टाकलेलं नाही आहे, तर मी ते सुद्धा टाकणार आहे. आणि आयुक्तांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. माझा तरी व्यक्तिगतदृष्ट्या अजूनही आयुक्तांवर विश्वास आहे, पण काही गोष्टी शंका येते की इतकी गोष्ट घडली असताना ही आयुक्तांपासून लपून राहू शकते का? दुसरा म्हणजे मुद्दा माझा असा आहे की विटकर हा एवढं दिवसाढवळ्या साधारणतः 3-3:30 ची वेळ होती ती दुपारची, आणि त्याच्या केबिनपासनं ते अगदी बाहेर नेस तोपर्यंत हे सगळे महानगरपालिका आणि पुण्यातल्या बऱ्याचशा नागरिकांनी हे बघितलं असताना, आणि मी ते बॉडी कॅमेरावर सगळं रेकॉर्ड, 2 कॅमेरा रेकॉर्ड झालं होतं, दोन्हीही मी माझ्या 2 चॅनलवर टाकले असताना याला कुठलाही पुण्यातला माणूस म्हणतोय मी, पुण्यातला नागरिक म्हणतोय, याला दुर्लक्ष कसं करू शकतो, हा माझा मुद्दा आहे. दुसरा माझा मुद्दा हा आहे की माझ्यावर ते झालं, प्रसंग झाला, मला ते घेऊन गेले गाडीमध्ये डांबून, अगदी काही माझी चूक नसताना, ते सर्व सगळे कॅमेऱ्यावर आहे. माझ्या मते असा कॅमेऱ्यावर पुरा ठेवून चूक करणारा विटकर म्हणजे Rakesh Vitkar हा पहिला आणि एकमेव अधिकारी असावा. तर एवढा सगळा पुरावा तिथं तो जन्मभर राहणार आहे, तो तुम्ही 100 वेळा बघू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्या 10च्या वर चुका झालेल्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. बाईट्स ह्या इथनं पुढे सगळ्या मोठ्या होणार आहे. मी ह्या बाईट्स तुम्ही सगळ्या बाईट्स माझ्या शेवटपर्यंत बघावं, कारण का ही जी घटना माझ्यावर झाली ती तुमच्यावर सुद्धा होऊ शकते. माझं नशीब असं होतं की माझ्या म्हणजे सपोर्टला पत्रकार आले, काही संस्था आल्या, काही लोकं आले, काही व्यक्तिगत लोकं आले, इतके प्रचंड प्रमाणात नागरिक आले. मी जे म्हटलं ना की 5 लाख लोकांनी बघितलं आहे, त्याच्या 97% म्हणजे तुम्ही काढा, 4 लाख जरी अगदी म्हटलं, 4.5 लाख जरी म्हटलं, 4.5 लाख लोकं माझ्या सपोर्टला आले म्हणून मी वाचलो. त्यानंतर हा पुरावा तिथं असल्यामुळं, ढळढळीत पुरावा असल्यामुळं माझ्याविरुद्ध मी आता बोलतोय, आत्तापर्यंत एकही तक्रार दाखल झालेली नाही. तर त्यामुळं मी काय म्हणतो माहिती आहे का, की मला तर नागरिकांनो, पुणेकर नागरिकांचे धन्यवाद, सर्व नागरिकांचे. मग त्याच्यामध्ये ते संस्था आल्या, मी कुठल्याही कुणाचं नाव घेत नाही, कारण का नाव सुटलं तर गैरसमज नको. मी त्या सर्वांचे अगदी म्हणजे धन्यवाद आणि आभार मानतो. त्यांच्यामुळं मी वाचलो, तुम्ही वाचाल का? तुमच्यावर हा प्रसंग उद्भवू शकत नाही का? कुठलाही पत्रकार असू दे, नागरिक असू दे, जर नागरिक जर प्रश्न विचारला असेल आणि त्याचा उत्तर त्या अधिकाऱ्याला देता येत नसेल तर तो प्रत्येक अधिकारी तुमच्यावर असं करू शकतो. त्यामध्ये माझी मागची एक बाईट आहे 353, हे त्यांचं जे त्यांना प्रोटेक्शन म्हणून जे त्यांना एक नियम आणि कलम काढलेला आहे, त्याचा कलमाचा आता म्हणजे नंबरसवर काहीतरी बदलला आहे. हा पूर्वीचा होता IPC 353. तर ह्या कलमाखाली तो तुम्हाला तुमच्यावर टाकू शकतो, माझ्यावर पडू शकला असता, पण एवढा पुरावा असताना Police हे कधीही कलम माझ्यावर त्या बाबतीत तरी लावू शकणार नाही. त्यामुळे मी अजून त्यातनं फ्री आहे. परत एकदा मी सांगतो, मी वाचलो, तुम्ही वाचणार का याच्यावर विचार करा. आणि आता पुढच्या बाईटमध्ये मी उद्यापासनं जवळजवळ रोज मला ह्याच्यावर बोलायचं. मी 27 तारखेपासून बोलणार होतो मित्रांनो, पण 27 तारखेला जे झालं ते मला अजूनही पटत नाही की अजूनही इतका कसा अमानुष एखादा अधिकारी होऊ शकतो. आणि जेव्हा त्यानंच मला बोलवलं आहे, की TV10ला बोलवा म्हणून एका अधिकाऱ्याला, सुरक्षा रक्षकाला पाठवून मला तिथं बोलवलं आहे आणि त्यानंतर तोच माझ्याशी चर्चा करतो. त्यानंच मला परवानगी दिली की दोन्ही कॅमेरे लावा.
आणि त्या कॅमेऱ्यावरच तो एवढ्या सगळ्या चुकीच्या गोष्टी करतो. माझ्या दृष्टिकोनातनं 10च्या वर त्यांनी त्यावेळी सगळे महानगरपालिकेचे, त्यानंतर पोलिसांचे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माणुसकीचे नियम तोडलेले आहेत. तर ते सगळे मी तुम्हाला एक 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 करून सगळं सांगणार आहे आणि तुम्ही हे माझे सगळे बाईट इथनं शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला सगळं कळेल. मी आता एंडला फक्त एवढंच सांगतो की मित्रांनो, तुम्ही जे व्हिडिओ बघितला 27 तारखेला तोही परत बघा. त्याच्यामध्ये एक फक्त गोष्ट अशी की मला गाडीमध्ये भरल्यानंतर ते Police स्टेशनला मला सोडल्यानंतर ह्याच्यामध्ये काय घडलं हे मी तुम्हाला तुमच्यासमोर प्रूफ म्हणून आणू शकलो नाही. याचं कारण का, माझा बॉडी कॅमेरा काढून घेण्यात आला होता आणि माझा मोबाईलही त्यांनी जप्त केला होता बॅगेसहित आणि मला अगदी का त्या गुन्हेगारासारखं मला डांबलं होतं. तर त्याचे फक्त मी शेवट त्याच्यामध्ये सांगतो, तोंडी सांगतो. आता एवढं सगळं झाल्यानंतर एवढा तर तुम्हाला मला भरोसा ठेवावा लागेल की, आणि त्यांनाही ते सिद्ध करावं लागणार आहे. ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मी विसरायच्या अगोदर तुम्हाला सांगतो की हे सगळं माझ्या 2 कॅमेरा तर झालेच आहे, पण महानगरपालिकेच्या सर्व CCTVवर कैद झालेलं आहे, ते सुद्धा तिथं जन्मभर राहणार आहे आणि त्याचीही आम्ही मागणी करणार आहे. आम्हाला मिळण्याची ती शक्यता फार कमी वाटते, तरी पण तो आमचा अधिकार आहे, आम्ही ते मागणार आहे व्यक्तिगतदृष्ट्या. त्याचं मिळते का नाही मिळते हे आम्हाला आत्ता सांगता येणार नाही. पुन्हा एकदा मी मुद्द्यावर येतो की मला गाडीत टाकल्यानंतर ते Police स्टेशनला नेल्यानंतरचं प्रश्न असा आहे की मला ते Police स्टेशनला सांगून म्हणून मला त्यांनी गाडीमध्ये नेलं किंवा कोंबलं, पण ते Police स्टेशनला नेत नव्हते. शिवाजीनगर Police स्टेशन इतक्या जवळ असूनसुद्धा ते डेक्कन वगैरे अशा तिथं गाड्या फिरवत राहिले. तिथंसुद्धा तुम्हाला त्या दिवशीच्या सगळ्या CCTVमध्ये ते बघायला मिळेल. त्यामुळे ही घटना सगळी CCTVवर कैद झालेली आहे. मग मी तुम्हाला आत्ता सांगतो, माहिती सांगतो की विटकरांना कुणाचा तरी फोन आला, ज्याला म्हणतात ना की प्रत्येक आता हे जे गुन्हेगार आहेत ना, एवढ्या मोठ्या पद्धतीने स्पष्टपणे जे करतात त्यांच्या डोक्यावर कोणाचा वरदहस्त असतो, मग ते कुणी असू शकतं आणि तेही आपल्याला शोधण्याची गरज आहे. आका हा शब्द आता सध्या बीडकडनं आपल्याला शिकायला मिळाला आहे. तर विटकरांचा ह्या घटना एवढ्या ठळकपणे कॅमेऱ्यावर, 2 कॅमेऱ्यावर करण्याचा आणि तिसरा महानगरपालिकेचा कॅमेरा त्याच्यावर करण्याचं धाडस कसं झालं, हा मुद्दा आपल्याला विचारात घ्यायचा आहे. तर त्यांना कुणाचा तरी फोन आला आणि त्या फोनवर त्यांना अशा कदाचित सूचना देण्यात आल्या की मिलिंद जाधवांना तुम्ही अशा पद्धतीनं Police स्टेशनला नेऊ शकत नाही. तर मग ते फोन संपल्यानंतर विटकरांनी मला असं सांगितलं की हो का जाधव, तुमची ही पहिली आणि शेवटची म्हणजे गुन्हा आहे, आम्ही तुम्हाला एक माणुसकीच्या नात्यानं आम्ही सोडतो या बरं का, म्हणजे विटकर हे माणुसकीची भाषा करतायत हे बघा, आणि तुम्हाला सोडतो, तुम्हाला इथं उतरा. त्यावर मी भूमिका घेतली, मी इथं उतरणार नाही, कारण का public प्लेस होती, त्यांना ते माहीत होतं, रस्त्यावर होतं ते, मी इथं उतरणार नाही. ते म्हणले मग तुम्हाला घरी सोडतो. म्हटलं घरी तर मी बिलकुल जाणार नाही, कारण का तुमच्यासारख्या व्यक्तीला मी घरी घेऊन जाणं म्हणजे मला ते योग्य वाटत नाही.
मग म्हटलं तुम्हाला कुठं सोडू? मग मी म्हटलं मला दोनच मला ठिकाणी सोडा, जिथनं मला उचललं म्हणजे महानगरपालिकेमध्ये मला सोडा किंवा मला कुठल्याही Police स्टेशनला सोडा, अगदी चांगलं होईल की शिवाजीनगर Police स्टेशनमध्ये मला सोडा. मग त्यांना त्याचा विचार केला की महानगरपालिकेमध्ये तर ह्यांना नेता येणार नाही, कारण का त्यांनी फार मोठ्या ह्यानं मला अगदी ओढत आणून कोंबलं होतं, परत तिथं सोडलं तर त्यांची नाचक्की होणार आहे. त्यामुळं त्यांनी Police स्टेशन, मी हेच म्हटलं होतं या दोन्ही ठिकाणी मी उतरणार नाही गाडीच्या बाहेर, आणि बाहेर जर दुसरीकडे घेऊन जायला लागलात तर मी आरडाओरडा करीन, आणि महानगरपालिकेची गाडी आहे. तर मग त्यांनी मला शेवटी त्यांच्यामध्ये थोडीशी चर्चा झाली आणि मला Police स्टेशनला सोडलं. मित्रांनो, Police स्टेशनमध्ये मी तिथं म्हटलेलं सुद्धा आहे की माझा पोलिसांवर पूर्ण भरोसा आहे, कमीत कमी ते कॅमेऱ्यावर फारसं चुकीचं करू शकत नाही. त्याच्या मागंसुद्धा त्यांचे आयुक्त अमितेश कुमार ह्यांना मी अगदी मानवंदना देतो, ह्यांना मी मानतो की हा माझ्या मते पहिला आयुक्त आहे कमीत कमी पुण्यासाठी. जरा त्यांनी कॅमेऱ्यावर सांगितलेलं आहे की नुसतं शूटिंगच घ्यायचं असं ते तर त्याला परवानगी आहेच, पण त्याबरोबर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की पोलिसांनी नागरिकांशी सौजन्याने वागावं. मित्रांनो बघा, अमितेश कुमार कॅमेऱ्यावर सांगतात की चूक जरी झाली असेल त्याला दंड करायचा नाही करायचा हा तुमचा विषय आहे, पण सौजन्य सोडू नका. गुन्हा झाला किंवा चूक झाली म्हणजे तो काय फार मोठा गुन्हेगार झाला आणि तुम्ही त्याच्याशी कसे बोलू शकता, त्याच्यावर हात उचलू शकता, असं करू नका. आणि इथे महानगरपालिकेमध्ये जे पोलिसांपेक्षा जिथं गुन्हेगार कमी आणि नागरिक जास्त येतात आपल्या समस्या घेऊन, अशा ठिकाणी विटकरसारखा माणूस हा एक म्हणजे बऱ्यापैकी वरचा अधिकारी आहे आणि सुरक्षा अधिकारी आहे, सुरक्षा रक्षक अधिकारी आहे, असा हा माणूस ऑन कॅमेरा एवढ्या उद्धटपणे वागू शकतो. आणि त्याच्यावरचे कुठलेही त्याच्यावरचे अगदी ते विभाग प्रमुख असतील किंवा म्हणजे ॲडिशनल कमिशनर असतील, डेप्युटी कमिशनर असतील आणि आयुक्त असतील, ह्यांचं कुणीही आत्तापर्यंत काहीही बोलणं झालेलं नाही आहे. असं कसं होऊ शकेल? तर हा माझा मुद्दा होता. आणि मी तुम्हाला ते सांगितलं की त्यानंतर मला Police स्टेशनला सोडल्यानंतर तिथलंही मी शूटिंग घेतलं. त्यावेळी तुम्ही प्लीज विटकरांचं बघा आणि ते दुसरे सुरक्षा रक्षक होते ना त्यांचे सगळ्यांचे चेहरे बघा. त्यामध्ये ज्या एक आणखीन एक सुरक्षा रक्षक ज्यांनी मला ओढत आणलं होतं त्यांचे CCTV माझ्याकडे नाही आहे, तो महानगरपालिकेकडे आहे. त्यांनी फार चुकीचं काम केलेलं आहे. त्यांनी विटकरांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे. कुठलंही खालच्या अधिकाऱ्यांचं काम करताना ते बरोबर का चुकीचं आहे हे त्यांच्या सत्सद विबुद्धीला विचारावं असं माझं म्हणणं आहे. ते सुद्धा त्या कॅमेऱ्यामध्ये शेवटी कैद झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये विटकरांनी केलेल्या चुका हे सगळ्या लिस्ट मी सांगणार आहे आणि त्यासुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.